इस्लामपूर नव्हे, गुन्हेगारीचा महापूर. सलग दुसऱ्या दिवशी हत्येचं सत्र सुरूच. अनैतिक संबंधातून काल एकाची निर्घृण हत्या झाली होती, तर आज एका सराईत गुन्हेगारावर बाजार समितीच्या भर रस्त्यामध्ये कोयत्याचे सपासप वार करत त्याचा शेवट केल्याची घटना घडली आहे. इस्लामपूरचा डॉन समजले जाणाऱ्या नितीन पालकर या सराईत गुंडाचा आज दुपारी काही अज्ञात मारेकऱ्यांनी कोयत्याचे सपासप वार करत नितीन पालकरच्या शरीराच्या अक्षरशः चिंधड्या केल्या आहेत. नितीन पालकरवर मागील काही दिवसांपूर्वी मोक्का अंतर्गत कारवाई करण्यात आली होती, तर त्याच्यावर सांगली जिल्ह्यात अनेक गुन्हे दाखल आहेत. ही घटना इस्लामपूरच्या बाजार समितीच्या रस्त्यावर आज दुपारी घडली आहे. या घटनेनंतर मारेकरी फरार झाले असून इस्लामपूर पोलिसांनी 6 पथके तपासकामी रवाना केले आहेत. या घटनेचं नेमकं कारण अजून स्पष्ट झालेलं नाही.